वडे एकदमच मस्त कुरकुरीत झालेले आहे बघा. वडे अजिबातच तेलकट झालेले नाहीये. एक vada फोडून पण दाखवते बघा तुम्हाला. नमस्कार, मी कविता, कविता's tasty फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण sabudana न भिजवता vada कसा करायचा ते पाहणार आहोत. हा vada पटकन 15 ते 20 मिनिटात तयार होतो. हा vada अजिबातच तेलकट होत नाही आणि तेलात फुटत पण नाही. चवीलाही हा vada खूप छान लागतो. जर कधी उपवासाला sabudana vada खाण्याची इच्छा झाली व sabudana भिजवायला विसरला असाल तर या पद्धतीने sabudana वडे नक्की बनवू शकतात. चला तर आपण tasty व कुरकुरीत sabudana vada कसा करायचा ते पाहणार आहोत.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे मी मेजरमेंटचा हा कप आहे ना, त्या कपाने 1 कप sabudana घेतलेला आहे, अर्धा कप शेंगदाणे, 3 बटाटे, आलं, मिरची, मीठ आणि कोथिंबीर. हा sabudana आहे ना 3 ते 4 मिनिट आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. पण ह्या साबुदाण्याचा ना रंग नाही बदलला पाहिजे, असा पांढरा शुभ्र sabudana राहिला पाहिजे. चांगला फुलवून घ्यायचा आहे sabudana. हा sabudana बघा आपला छान मस्त खमंग भाजून घेतलेला आहे. गॅस बंद करते मी आता. आणि हा sabudana एका ताटामध्ये काढून पूर्ण गार करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला मिक्सरमध्ये याची पावडर करायची. sabudana पूर्ण गार झालेला आहे. हा आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. sabudana बघा छान बारीक करून घेतलेला आहे. हा sabudana मी एका भांड्यात काढून घेते.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दाण्याचा कूट पण करून घेते. दाण्याचा कूट पण याच्यातच घालून घेते. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि आल्याची पण पेस्ट करून घेते. मिरची आणि आल्याची पेस्ट पण यातच घालून घेते. छान मस्त पेस्ट झालेली आहे बघा, जास्त एकदम बारीक पेस्ट पण नाही केलेली आहे. याच्यातच हा बटाटा आहे ना मी चांगला व्यवस्थित किसून घेते. बटाटा व्यवस्थित किसून घ्या तुम्ही, बटाट्याच्या ना गाठी नाही राहिल्या पाहिजे. बटाटा व्यवस्थित किसून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता मी थोडीशी कोथिंबीर घालते. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर नसेल खात ना, नाही घातली तरी चालेल. आणि चवीपुरतं मीठ. हे मीठ आहे ना उपवासाचं सेंधव मीठ आहे.
या वड्यांना ना चटपटीत चव येण्यासाठी एक अर्धा निंबू मी याच्यामध्ये घालते. तुम्ही घालून बघा, निंबाचा रस खूप छान लागतात वडे, त्याच्याने चटपटीत tasty लागतात. हे मिश्रण आहे ना पूर्ण एकजीव करून घेते. या मिश्रणाचा ना छान आपण गोळा एकदम व्यवस्थित मळून घेऊया. यामध्ये ना बटाट्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतो, कारण काय काय बटाट्यांना ना खूप पाणी सुटतं, पानचट असतात बटाटे. तर बटाटे घालताना तुम्ही आधी थोडं घाला, नंतर लागलं तर परत घातलं तरी चालेल असं. काय काय बटाटे एकदमच व्यवस्थित सुके असतात बघा, काय कायांना ना खूपच पाणी सुटतं आणि पानचट लागतात काय काय बटाटे, त्यामुळे हे पीठ आहे ना पातळ पण होऊ शकतं. बटाटे घालताना आधी 2 घाला, नंतर मग जसा लागेल तसा तुम्ही घातला तरीही चालेल. पिठाचा बघा व्यवस्थित गोळा मळून घेतलेला आहे. हे पीठ आहे ना एक 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. पीठ रेस्ट होतंय तोपर्यंत आपण या वड्याबरोबर खाण्यासाठी ना चटणी वाटून घेऊया. त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे बघा. खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, शेंगदाणे, मिरची, आलं, मीठ. यामध्ये चवीपुरतं थोडं मीठ, 1 चमचा साखर, 1 चमचा दही. आधी हे मिश्रण पाणी न घालता एकदा बारीक करून घेते आणि नंतर मग पाणी घालून ना एकदम बारीक वाटून घेणार आहे. आधीच आपण पाणी घातलं ना तर खोबरं वगैरे ना जाडसर तुकडे तसेच राहतात. ही चटणी बघा एकदम छान बारीक वाटून घेतलेली आहे. ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेते. 10 मिनिट झालेली आहे बघा. पीठ ना छान आपलं भिजलेलं आहे. याच्यातला एक छोटा गोळा घेते मी. हाताला ना त्याआधी तुम्ही थोडंसं तेल लावून घ्या. हे sabudana वडे आहे ना जास्त मोठे नसतात, छोटे छोटेच असतात ते. आणि असे चपटे करा तुम्ही. हे बघा किती छान मस्त vada झालेला आहे. खूप चवीला छान लागतो हा sabudana vada. sabudana vada हा सर्वांनाच आवडतो, पण आपल्याला वडे जर खायचे असेल तर sabudana आधी आपल्याला भिजवावा लागतो आणि 4-5 तास तरी sabudana भिजायला लागतोच. हे sabudana वडे ना तुम्ही पटकन बनवू शकता, एक 20 ते 25 मिनिटात बनतात हे वडे. इच्छा झाली ना आपल्याला खाण्याची, आणि अजिबात तेलकट पण बनत नाही हे वडे, खूप चवीला छान लागतात. हे असे छोटे छोटे आणि चपटे वडे बनवून घेते मी सर्व. पूर्ण वडे तयार करून घेतलेले आहे बघा. एवढ्या या सारणामध्ये ना 18 वडे झालेले आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे बघा मी. तेल ना चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक एक vada सोडते.
1 मिनिट झालेला आहे. याआधी तुम्ही या वड्यांना ना अजिबात हलवू नका, पूर्ण वड्यांना चांगले व्यवस्थित सेट होऊ द्या. आणि दोन्ही बाजूनी छान आपले खरपूस वडे आपल्याला खमंग तळून घ्यायचे आहे. आणि बनवायलाही खूप सोपे आहे, पटकन लगेच होणारे आहे. दोन्ही बाजूनी बघा मस्त वडे ना खमंग तळून घेतलेले आहे बघा. आणि वडे ना छान फुलले पण आहे छान. वडे ना असे गोल्डन ब्राऊन झाल्यावरच काढा तुम्ही, आधी काढले ना मग पीठ लागेल जरा तुम्हाला. हे बघा किती मस्त वडे झालेले आहे तयार. त्याच पद्धतीने सर्व वडे तळून घेते मी. हे बघा सर्व वडे तळून झालेले आहे. वडे एकदमच मस्त कुरकुरीत झालेले आहे बघा. वडे अजिबातच तेलकट झालेले नाहीये. एक vada फोडून पण दाखवते बघा तुम्हाला, एकदम छान वडे झालेले आहे. हा बघा मस्त कुरकुरीत sabudana vada तयार झालेला आहे. vada अजिबातच तेलकट झालेला नाही. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.